आणि त्यावेळी मराठी भाषेचं भवन असावं ही मांडलेली संकल्पना पुन्हा एकदा अकरा वर्षानंतर तोच विभाग माझ्याकडे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण करण्याची संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे अजून एक योगायोग असा आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा याच वर्षी मिळालेला असल्यामुळं केंद्र शासनाकडनं मराठी भाषेच्या उतारासाठी मराठी भाषेच महत्व कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी आणि मराठी भाषेच्या निमित्तानं युवा साहित्यिक निर्माण करणं महिला साहित्यिक निर्माण करणं जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत त्यांना मान सन्मान देणं यासाठी या खात्याचा आढावा देखील आज मी स्वतः घेणार आहे आणि या विभागामार्फत जे विश्व साहित्य संमेलन होत ते नक्की कुठं करायचंय त्याची जागा देखील आज आम्ही निश्चित करणार आहोत साहित्य संमेलन जे आयोजित या वर्षी केलेलं आहे त्याला देखील कोण निमंत्रित करायचं कोण कोण असणार आहे त्याची देखील चर्चा आज पुण्याच्या बैठकीमध्ये होईल आणि आजच्या बैठकीमध्ये एक संकल्पना अशी आहे की, की मराठी भाषा ही तर आपली मातृभाषा आहे मराठी भाषेवरचं प्रेम हे मी काही सांगण्याची आवश्यकता नाही परंतु ही मराठी भाषा व्यवहारात वापरली गेली पाहिजे मराठी भाषा ही न्यायालयामध्ये वापर देखील वापरली गेली पाहिजे मराठी भाषा ही प्रत्येक क्षेत्रामध्ये वापरली गेली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या खात्याचा कार्यभार मी स्वीकारलेला आणि त्याची देखी देखील आढावा देखी बैठक देखी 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 देखी। आज पुण्यामध्ये आयोजित केलेली आहे आणि मला पुण्याच्या उद्योजकांना देखील खात्री देखी द्यायची देखी आहे की अडीच वर्षामध्ये कदाचित काही कामं आमच्याकडनं राहिली असतील ती देखील देखी माननीय देवेंद्रजी एकनाथ शिंदेसाहेब अजितदादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे महाराष्ट्रामध्ये उद्योग भवन ही जी संकल्पना आणलेली होती त्याचा आढावा देखील आज मी घेणार आहे आणि इंडस्ट्रीना त्रास देण्याची भूमिका जर कुठच्या ना कुठच्या माध्यमातून जर कोण घेत असतील तर त्याचा देखील कडेकोट बंद बंदोबस्त करण्याचा निर्णय हा शासन म्हणून आम्ही घेणार आहोत परदेशातले जसे उद्योजक आहेत तसे आपल्या राज्यातले जसे उद्योजक आहेत आपले स्थानिक उद्योजक देखील आहेत त्यांना पूर्ण ताकद आणि संरक्षण देण्याची जबाबदारी उद्योग विभाग म्हणून आमच्या सगळ्यांची आहे आणि तोच आढावा घेण्यासाठी आज मी पुण्यामध्ये आलेलो त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला आठवत असेल मी महाराष्ट्राच्या प्रत्येक विभाग आहे काही आकडेवारी सांगितली आणि ती आकडेवारी सांगत असताना चांदा ते बांदा अशा पद्धतीनं समतोल प्रमाणात औद्योगिक क्षेत्र विकसित झालं पाहिजे उद्योग तिथे आले पाहिजे ही भूमिका होती आणि आज मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की माझी मुख्यमंत्री आमचे मुख्य नेते विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो गडचिरोलीमध्ये प्रयोग केला गडचिरोली आजपर्यंत किंवा कालपर्यंत म्हणूया आज नाही कालपर्यंत नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा परंतु आज तिथल्या युवकांच्या हातातली बंदूक बाजूला जाऊन त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं जवळजवळ एक लाख कोटीचे स्टील बेस्ड प्रकल्प हे गडचिरोलीमध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो त्याच्यामध्ये पंचेचाळीस हजार कोटीचा लॉइड चा प्रकल्प त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर सुरू झालेलं आहे सुनील जोशी म्हणून जे उद्योजक आहेत त्यांचा दहा हजार कोटीच्या प्रकल्पाचं इन्फ्रास्ट्रक्चर सुरू झालंय या दोन्हीचं भूमिपूजन आम्ही मागच्या वेळी केलं होतं सज्जन जिंदालांच्या जे एस डब्ल्यू मार्फत जवळजवळ पंचवीस हजार कोटीची गुंतवणूक मध्ये होते तुम्ही तसंच मराठवाड्यामध्ये जर आला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला पन्नास हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट मागच्या तीन महिन्यापूर्वी आपण केली त्याच्यामध्ये जे एस डब्ल्यू टी व्ही कारखाना -कार असेल सारखी बाईकची एजन्सी असेल अशा असे अनेक प्रकल्पांना आपण त्या ठिकाणी चालना दिली आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये मी असं पण सांगितलं होतं की मी ज्या क्षेत्रातून निवडून येतो तो रत्नागिरी आणि जो परिसर आहे त्याच्यामध्ये उद्योजकांबद्दल किंवा उद्योगाबाबत एक निगेटिव्हिटी होती तर ती अडीच वर्षामध्ये आम्ही दूर करू शकलो आणि माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा व्ही आय टी सेमी कंडक्टर कारखाना हा तिथे येतोय त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर सुरू झालंय आणि आपल्या माध्यमातनं आचारसंहिता असल्यामुळे मी सांगू शकलो नाही पण जरी आपल्यामध्ये आज रतनजी डाटा हयात नसले तरी त्यांचे आभार मानणं हे टाटा समूहाचे आभार मानणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे कारण गडचिरोली पुन्हा पुण्याला नव्यानं आपण पैसे देतोय रत्नागिरी आणि कल्याण डांबोली या चार ठिकाणी टाटा समूहाच्या आर मधनं जवळजवळ पाचशे कोटी रुपये देण्याचा निर्णय हा रतनजी टाटाने घेतलेला होता त्यातलं गडचिरोलीचं स्किल सेंटर हे सुरू झालेलं आहे रत्नागिरीच्या बिल्डिंगचं काम सुरू आहे कल्याण डांबोलीचं येत्या पंधरा दिवसामध्ये सुरु होईल आणि पुण्यामध्ये देखील नव्यानं हे स्किल सेंटर करण्याचा आमचा प्रयत्न आहे त्याच्यामुळे पूर्वी केलेले संकल्प महाराष्ट्राच्या युवकांच्या दृष्टीनं आणि त्यांच्या हाताला रोजगार देण्याच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही शासन म्हणून मी आपल्याला मला असं वाटत वैयक्तिक एखाद्याच्या गोष्टीवर सहसा बोलत नाही ते त्यांनी जर काय केलं असेल ते आजची पत्रकार परिषद आहे आणि वैयक्तिक जीवनामध्ये चुकीचं जर असेल कुणी तुम्ही जे काय मला माहित नाही कुणी केलेलं असेल त्याचे परिणाम त्यांना प्रत्येकाला भोगावे लागतील आजची पत्रकार परिषद तुम्ही मराठी भाषेचा आढावा जो घेणार आहे आणि उद्योग विभागाचा जो आढावा घेणार आहे विशेषतः पिंपरी चिंचवडच्या बाबतीत ते आपल्याशी संवाद साधावा यासाठी मी संवाद साधला तीन दिवसापूर्वीचा जो प्रसंग घडला शुक्ला नावाच्या माणसाकडनं त्याच्यानंतर माननीय शिंदे साहेबांनी दिलेली स्टेटमेंट आणि केलेली कारवाई आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यांनी एवढा माज आणि मजरुरी चालणार नाही ही भूमिका देखील मांडलेली आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र हा सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा एक प्रांत आहे एक प्रदेश आहे एक राज्य आहे आणि ते महाराष्ट्र आहे मोठ मोठं राज्य आहे परंतु या ठिकाणी जे स्थानिक आहेत जी मराठी माणसं आहे यांना जर कोण त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याचा कडेकोट बंदोबस्त सरकारकडनं केला जाईल ही भूमिका जा मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी मान्य होते मी आपल्याला करेक्ट करतो जसं तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून हा प्रश्न मला विचारला की कंपन्या गेल्या त्यांच्यावर चर्चा करणार का म्हणजे आजही एवढं मोठं मॅन्डेट दिल्यानंतर तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये देखील त्यांनी जो फेक नरेटिव्ह केलेला आहे तो सेट झालेला आहे हे त्यांचं स्किल आहे आता मी उत्तर तुम्ही मला प्रश्न असं विचारला गेलेल्या कंपन्यांबरोबर तुम्ही चर्चा करणार आहात कंपनी जर गेलीच नाही तर चर्चा काय आणि त्याच्यासाठी शाळांसाठी त्याच्यासाठी देशात पहिल्यांदा उद्योग विभागाने आमच्या धाडस केलं आणि व्हाईट पेपर काढला तो व्हाईट पेपर कुठं काढला विधानसभेमध्ये काढला ज्यांना प्रचंड उद्योगाचं नॉलेज आहे ज्यांना प्रचंड उद्योगाबद्दलची आहे त्यांच्या नेतृत्वाखाली मुकेश अंबानींच्या घराखाली बॉम्ब ठेवले गेले अशा लोकांनी उद्योग गेले म्हणून खोटं सांगून सुद्धा आपल्यासारख्या पत्रकारांच्या डोक्यामध्ये जो फेक नरेटिव्ह सेट होतो म्हणजे ते किती व्यवस्थित फोटो बोलतात या झाले आता काय मला उत्तर मी तुम्हाला दोष देत नाही ते तुमच्या सारख्या लोकांच्या डोक्यामध्ये नरेटिव्ह सेट करतात म्हणजे ते सर्वसामान्यांच्या डोक्यामध्ये काय करत असतील हा त्याच्यातला मुद्दा आहे तुम्ही लावून घेऊ नका त्याच्यामधला मुद्दा असा आहे की वेदांता फॉस्टॉन असेल एअरबस असेल पीडीपी असेल बीडीपी तर गेलाच नाही पीडीपीचं लँड एक्विशन रायगडला सुरू आहे आणि आम्ही एक हजार कोटी रुपये एमआयडीसी मार्फत खर्च करून पीडीपी वैदांता फॉस्कॉन गुजरातला गेला गुजरातला गेला अठरा महिने कॅबिनेट सब कमिटीची मिटिंग झाली नाही व्हाईट पेपर मध्ये दिलेला आहे एअरबसच्या बाबतीमध्ये आजही विद्यमान राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर आपण विचारलं तर स्वतः एअरबसचा प्रकल्प आणण्यासाठी देवेंद्रजींनी पुढाकार घेतला होता त्यांनी दिल्लीमध्ये मिटिंग केली होती त्यांनी पूर्वीच्या उद्योग मंत्र्यांना सांगितलं होतं की त्यांच्याशी चर्चा करा परंतु त्यांच्याशी चर्चा न झाल्यामुळे तो एअर आहे हे सगळं व्हाईट पेपरमध्ये दिलेलं आहे आणि व्हाईट पेपरच्या बाबतीमध्ये जे विधानसभेमध्ये बोलू शकले नाही पत्रकार परिषद घेऊन काय काही सांगू शकतो पण विधानभवनात पण बोललोय का तर विधानभवनामध्ये विरोधी पक्षाचा एकही आमदार श्वेतपत्रिकेवर बोलला नाही त्याच्यामुळं आम्ही जी काढलेली श्वेतपत्रिका आहे ती विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी मान्य केली याचा अर्थ जे बोलतात ते खोट बोलतात हे सिद्ध झाले

त्याच विश्लेषण तर ऐका तुम्हाला पटलं नाही तर मला परत विचार ते पर काल काय म्हणाले कंपनी यायला जर तयार असेल तर हा प्रकल्प करण्यासाठी प्रयत्न करणार आणि त्याच्यानंतर असं बोलले या संदर्भातली असा सगळ्यांची करणार आहे नाही त्याच्यामध्ये मी आलो ठीक आहे ना अन्य तिथे लोकप्रतिनिधी आले एक मिनिट मी सांगा ना माझं पूर्णतः साहेब मी पाच वाजेपर्यंत बसतो अजिबात मला माझा परभणीचा दौरा रद्द झाल्यामुळे वेळच वेळ आहे माझं फक्त म्हणणं असं आहे की राडे साहेबांनी जर हे म्हटलेलं असलं तर हे काय वादाचा काय विषय येत नाही त्या मिटिंगला तिथले लोकप्रतिनिधी स्वतः आमदार किरण भैया सामंत देखील उपस्थित होते तेव्हा काय वादाचा प्रश्न येत नाही विधानसभेची निवडणूक लढवत असताना तिथल्या लोकांच्या भावना ज्या काय होत्या त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही पोहोचवल्या आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी जे विद्यमान आज उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की कुठल्या लोकांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांना जे आवश्यक आहे ते करून देणं आपल्याला कर्मप्राप्त आहे आणि आता राणेसाहेबांची साहेबांची होऊन चोवीस तास झालेली आहे पण मी त्याच्यामध्ये राणेसाहेबांशी बोलेन ना त्याच्यामुळे आमच्यामध्ये समन्वय नाही आमच्यामध्ये टोकाची भूमिका आहे पण त्याच्यामध्ये आश्वासन मतभेद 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 या शब्दाशी मी सहम आहे काल बहुतेक साडेसहा वाजता पत्रकार परिषद राणेसाहेबांची झाली आज वाजलेत बारा वाजून दहा मिनिट बरोबर आहे काही चोवीस तास पण झालेले नाही लोकप्रतिनिधी म्हणून राणेसाहेबांची भूमिका ही प्रकल्प यावे अशी कायम राहिलेली आहे आमची पण राहिलेली आहे म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये वीस हजार कोटीचा ऑलरेडी वीआय सेमी आलाय दुसरा अजून एक तुम्हाला देशासाठी अतिशय महत्वाचा प्रोजेक्ट सांगतो जो रत्नागिरी कंपनी यावी लोकांनी निर्णय घ्यावा आतापर्यंत कसा आहे लोकांनी आता मी माझ स्पष्ट मत सांगितलं की चोवीस तास देखील राणे साहेबांच्या पत्रकार परिषदेला अजून पूर्ण झाले मग तुम्ही आधी प्रश्न विचारून घ्या मग तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये मी असं सांगितलं की या संदर्भामध्ये साहेबांची चर्चा करायची जर वेळ आली तर उद्योग मंत्री म्हणून मी करणार आहे त्याच्यामुळं हा माझी चर्चा झाल्यानंतर जर साहेबांनी सांगितलं की आता मी असं करणार आणि मी जर सांगितलं की मी साहेबांचा विचारच मान तर ते मतभेद होत काल पत्रकार परिषद झाली मी स्वतः राणे साहेबांची चर्चा करेन मुख्यमंत्र्यांची चर्चा करतो कर। नाणार आता रद्द झाला बारसूचा प्रकल्प असा आहे तिथे विरोध का झाला हा देखील विचारताना पाहिजे मला ज्यावेळी आपण प्रश्न विचारता अगदी फ्रेंडली सांगतो ज्यावेळी मला प्रश्न विचारता की बारसूचा प्रकल्प झाला पाहिजे की नको त्यावेळी तुम्ही पूर्ण पहिल्यांदा जो गावाचा उल्लेख केला नाणार हा प्रकल्प नाणार मध्ये होणार होता नाणारचा प्रकल्प हा रद्द झाला आणि ही रिफायनरी त्या परिसरामध्ये होणारच नाही अशी भूमिका दोन हजार एकोणीसच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली ही भूमिका घेतल्यानंतर एक वर्षानंतर त्यांना असं जाणवलं की त्याच्या बाजूला सात किलोमीटरवर असणारी जमीन बारसू ही अतिशय चांगली जमीन आहे तेरा हजार एकरवर हा रिफायनरीचा प्रकल्प होऊ शकतो त्याच्यातनं बेरोजगारी दूर होऊ शकते तिथं काडी देखील उगवत नाही असं त्यांचं म्हणणं होतं म्हणून तत्कालीन दोन हजार एकोणीस वीसच्या मुख्यमंत्र्यांनी ते केंद्रीय मंत्र्यांना पत्र दिलं की बारसूमध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे त्याचा अर्थ नाणार रिफायनरी जी रद्द झाली होती ती बारसूच्या नावानं जन्माला कधी आली त्या पत्रानंतर आली त्याच्यानंतर तो विरोध सुरू झाला विरोध सुरू झाल्यानंतर मी देखील त्या प्रकरणामध्ये तिथल्या समितीला घेऊन बसलेलो होतो त्यांच्याशी चर्चा झाली आणि अजून एक ऍडिशन याच्यामध्ये मी सांगतो की हा नाणारचा आणि बारसूचा प्रकल्प होत असताना अजून एक मायनिंगचा प्रकल्प तिथे आला त्या मायनिंगच्या प्रकल्पाला देखील तिथल्या ग्रामस्थांनी विरोध केला आणि तो मायनिंगचा प्रकल्प थांबवण्याचा आम्ही निर्णय घेतो आता मगाशी जो तुम्ही प्रश्न विचारला की याच्यामध्ये जर लोकांनी परत सांगितलं की आमचे गैरसमज दूर झाले आणि गैरसमज दूर झाल्यामुळे रिफायनरीच्या बाबतीतला आम्ही निर्णय घेतोय शासन सकारात्मक निर्णय घेईल आणि जर तिथल्या नव्वद टक्के शंभर टक्के लोकांनी सांगितले की आता पुनर्विचार केला पाहिजे तर ती भूमिका उद्योग मंत्री म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडले आणि जी राणे साहेबांची पत्रकार परिषद झाली म्हणून आपण त्यांच्याकडे नक्कीच जाणार ना मी शंभर टक्के जाणार शंभर टक्के लोकांशी चर्चा करणार मुंबईमध्ये जर वेळ पडली तर मीटिंग लावणार आणि मुख्यमंत्र्यांच्या समवेत देखील बैठक जाणार पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांच काम नव्याण्णव टक्के संपलेलं आहे जसं खाते वाटप कधी होणार खाते वाटप कधी होणार अशी तुम्हाला क्युरियोसिटी होती आणि रोज तुम्ही आम्हाला विचारायचं ते विचारण्यासाठी दोन तीन दिवस आम्ही तसंच ठेवलंय एक तीन चार दिवसानंतर पालकमंत्र्यांची यादी जाहीर

असे आम्ही जे बारा मंत्री आहोत त्याच्यातल्या आठ मंत्र्यांचा तोच आहे तो तसं बीजेपीचे जे मंत्री आहेत त्याच्यातल्या दहा मंत्र्यांचा बंगला आहे फ्लॅट त्याच्यामुळे तुम्ही कुठेही आमच्यामध्ये वाद लावायची संधी सोडत नाही आमच्यामध्ये वाद लागणार नाही मी आता प्रत्येक ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये काय सांगणार आहे मी मराठी भाषेचा मंत्री आहे आम्ही माघार घेतलेली नाही आम्ही माघार घेतलेली नाही ती पोलिटिकल ऍडजस्टमेंट होती किती करत असताना कुणीतरी थांबावं लागतं की शिवसेना थांबली कारण सरकार पुन्हा एकदा महायुतीचं आणायचं होतं परंतु पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची दखल घेतील अशा पद्धतीची संघटना उभी केली जाईल आणि आम्हाला विश्वासात घेऊनच

त्यानंतर उदय सामंतांनी शब्द असा की मी कात्रामध्ये सभा घेणार दुसऱ्यांदा आता मंत्रिपदाची शपथ घेतल्या सभा कात्रामध्ये घ्यायच्या आणि एकट्यानं जाऊन घेऊ सिक्युरिटी न घेता मुद्दा असा आहे की त्यावेळी मी शंभर टक्के सांगितलं होतं की कात्रजला मी सभा घेणार आहे आणि कात्रजला सभा घ्यायचं देखील निश्चित केलं होतं पण तत्कालीन सिपीने मला असं सांगितलं की साहेब तुम्ही मंत्री आहात तुम्ही मंत्री नसताना घोषणा केली होती तुमच्या सभेनं जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार असेल तर आपण काय करायचं पण असं असं जर कोणाला वाटत असेल तुम्हाला नाही मी ना सभा घेऊ शकत नाही आता पण कात्रसच्या चौक ना चौकामध्ये शिवसेना कुणी जरी आव्हान दिलं तरी सभा घेऊ शकते तेवढे काय आम्ही लेखी पेचे नाही पण शेवटी आपण मंत्री म्हणून असतो मंत्री म्हणूनच सभा घ्यायची आणि लॉ अँड ऑर्डर करायचं हे होऊ नये ही सूचना मला पोलीस डिपार्टमेंटने केली त्यांचा आदर करून मी सभा विजय बापू झेवत्यांशी मी देखील स्वतः चर्चा केली साहेबांनी देखील चर्चा केली आणि त्यांनी त्यांचे स्टेटमेंट दिले तानाजी सर सावंतांबद्दल जर बोलायचं झालं ते मला सिनियर आहे त्यांच्याबरोबर स्वतः एकनाथ शिंदेसाहेब चर्चा करतील शेवटी मी अनेक वेळा सांगितले की आम्ही कुटुंब म्हणून काम करतो पक्ष नक्कीच आहे पक्षाचं नेतृत्व माननीय ने एकनाथ शिंदेसाहेब करतात परंतु ते कुटुंब प्रमुख आहेत असे मानणारे आम्ही सगळ्या असल्यामुळं ठीक आहे मंत्रीपद मिळालं नाही म्हणून काही दिवस नाराजी असू शकते त्यांच्याबरोबर नक्की शिंदेसाहेब चर्चा करतील आणि त्यांची देखील नाराजी अधिवेशन सोडून आले नंतर अधिवेशन संपलं त्याच्यानंतर खाते वाटप झालं आता पालकमंत्र्यापर्यंत आम्ही आलो त्यामुळे ती जी नाराजी शिंदेसाहेब दूर करते जर धमकी आलेली असेल तर पोलिसांनी तात्काळ त्यांना संरक्षण दिलं पाहिजे त्याची चौकशी केली पाहिजे कारण ते फक्त काय तानाजी सावंतांचं ता कुटुंब नाही आमचं देखील कुटुंब आहे त्यामुळे तानाजी सावंतांच्या पुतण्यांना जर धमकी आली असेल तर मी स्वतः आज स्वतःची बोलेन ग्रामीण जिल्हा जिल्हा कोण पोलीस अधीक्षक आहे त्यांच्याशी बोलेन परंतु कोण जर आमच्या पदाधिकाऱ्यांच्या आमच्या नेत्यांच्या नातेवाईकांच्या जीवाशी खेळत असते दे। त्याचा देखील दे बंदोबस्त पोलिसांनी केला पाहिजे आम्ही <sm confinement> <coachingyen> <ngh surgit> बाकीच्या मला अजिबात माहिती परंतु काल मी जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं त्या ठिकाणी गेलो होतो दोन गोष्टी <meantime> दोन एक गोष्ट अशी होती की जी काही चर्चा केली जाते पर्यंत आहोत त्याला अटक करणार आहोत गेले होते आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की ती व्यक्ती वर्ष वर्ष सरपंच होती पण पंधरा वर्ष सरपंच असताना देखील ते कुटुंबासाठी काही करू शकले नाही त्याला दोन छोटी छोटी मुलं आहेत त्यांची जबाबदारी एकनाथ साहेबांनी स्वीकारली आणि त्यांचं घर बांधण्यापासून त्या मुलांना फ्युचर प्लॅनिंग करण्यापर्यंत जी काय मदत द्यायची होती ती आम्ही सगळ्यांनी मिळून देऊन आलो त्याच्यामुळं आम्ही काय राजकारण केलं नाही काल किती मदत दिली हे देखील आम्ही सांगितलं नाही त्याच्यामुळं आम्हाला ते कुटुंब महत्वाचं आहे आणि फीड मध्ये अशी प्रवृत्ती वाढू नये ही गोष्ट महत्वाची आहे आणि काल तिथला एक प्रसंग सांगतो तुम्ही ज्यावेळी तिथे गेलो त्यावेळी एका तिथल्या सर्वसामान्य माणसाने एक व्हिडिओ मला दाखवला एक व्यक्ती कुठच्या तरी एका मिरवणुकीमध्ये इस्कुल हातामध्ये आहे आणि ती फायर करते आणि समोर असं लोकांना दाखवते मी डायरेक्ट सांगितलं कॅबिनेट मंत्री म्हणून आजच्या हस्तेला अटक झाली पाहिजे म्हणून ही प्रवृत्ती दादागिरी करायची वेपन काढून दाखवायची ही प्रवृत्ती कुठेही सहन केली जाणार नाही हा मेसेज घेऊन त्या ठिकाणी मी गेलो मेघना ताई जाऊ जाऊन संजय शिरसाट जाऊन मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून मी जाऊन आहोत त्याच्यामुळं कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी जाऊन आले त्याचा अर्थ मंत्रिमंडळात जाऊन आले आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वतीने गेलो होतो आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं गेलो होतो मला असं वाटतं की संवेदनशील गोष्टीकडे संवेदनशील नजरेनं बघितलं तरी बास असतं आम्हाला त्यांनी पाठवलं ना आणि आम्ही योग्य ते निर्णय घेऊन आलोयला

आरक्षणाबद्दल दुमत असल्याचं काही कारण नाही एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे निजामकालीन नोंदीच्या संदर्भातला देखील आपण निर्णय घेतलेला आहे पण त्याच्यामधली एक भूमिका होती हे सगळं करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये पहिल्यापासून आम्ही भूमिका घेतलेली आहे पण आज जर तुम्ही बीडमध्ये गेला काल मग तिथं जाऊन आलो म्हणून सांगतो की आज बीडची परिस्थिती फार मोठी घुषणा याच्यातला भाग नाही त्याच्यामुळेच त्याच्यामुळे बदललेले बदललेली आहे पी नवीन तिथे केलेले आहेत आता एस पी कोणी बदलले आता तुम्ही मला प्रश्न विचारला की मुख्यमंत्री मोदय तिथे गेले नाहीत पण एसपी बदलण्याचे अधिकार हे मुख्यमंत्री मोदयान आहेत आणि म्हणून संवेदनशील मुख्यमंत्री असल्यामुळे तातडीने एस पी बदलले काल ज्यावेळी मी त्या कुटुंबाची भेट घेतली ते अतिशय समाधानी आहेत त्या पोलीस अधीक्षकांवर पोलीस अधीक्षकांनी त्यांची जाऊन भेट घेतली त्यांचे गैरसमज दूर केले काही लोकांना चौकशीसाठी उचलले त्यामुळे प्रक्रिया सुरू आहे जातीयवाद नुसता मराठवाड्यात नाही महाराष्ट्रात कुठंच होऊ नये या मताच्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भुजबळ साहेब फक्त नेते नाहीत तर आमच्या सगळ्यांचे महायुतीचे नेते आहेत आणि त्यांनी का देवेंद्रजींची भेट घेतली त्याचा शब्दांशब्द खुलासा काल पत्रकार परिषद घेऊन केलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांना ते जर भेटणार असतील तर ते स्वागतच आहे केंद्रातल्या बाबतीतली भूमिका देखील देवेंद्रजीने त्यांची मांडलेली आहे त्याच्यामुळे सिनियर नेत्याच्या बाबतीत मी बोलणं योग्य नाही तरी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिलं ना कालचा जो संतोष देशमुखच्या बाबतीत प्रकार घडला हा भूषणावा नाहीच आहे ना ज्या पद्धतीनं त्याला पकडलं ज्या पद्धतीने त्याला किडनॅप केलं ज्या पद्धतीने त्याला मारलं क्रूर पद्धतीनं ते भूषणावर नाही असूच शकत नाही ना त्याच्यामुळे आता मध्ये असा प्रकार घडणार नाही किंवा घडू नये यासाठीच माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या एसपींची बदली केली नवीन एसपी पी दिली आणि त्याची चांगली सुरुवात केली जे झालं ते घडलं ते भूषणावर असं माझं दोन्ही गोष्टी कराव्या लागतील बसची संख्या देखील वाढवावी लागेल काही सेपरेट महिलांसाठी बसेस सुरू कराव्या लागतील जे मेट्रो असेल किंवा मोनो असेल याच्यामध्ये सेपरेट डबे महिलांसाठी सुरू करावे लागतील आणि दुसरी महत्वाची गोष्ट की हे करून भागणार नाही परंतु जी प्रवृत्ती गर्दीच्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्रास द्यायचा प्रयत्न करते ती मोडीत काढली पाहिजे महिलांना सुरक्षिततेसाठी स्वतंत्र या सगळ्या यंत्रणा दिल्या पाहिजेत हे ठीक आहे परंतु आजही महाराष्ट्रातल्या महिला भगिनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांमध्ये समानता असली पाहिजे ही देखील भूमिका आहे आणि असं जर कोण करत असेल तर त्याच्यावर कडक मधली कडक कारवाई झाली पाहिजे जेणेकरून अशी प्रवृत्ती पुन्हा काय चेष्टा मस्करी करणार नाही महिलांना त्रास देणार नाही अशा पद्धतीची यंत्रणा उभी केली पाहिजे